नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी काही महत्त्वाचे अपडेट्स घेऊन आलेलो आहोत. सोळा आणि सतरा जून पासून शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनशैलीला सुरुवात झालेली आहे. अनेक असे विद्यार्थी स्कूल व्हॅन किंवा बसने प्रवास करत असतात आणि तुम्ही सुद्धा पालक असाल तर ही जबाबदारी तुमची आहे की तुमचा पालक कुठल्या स्कूल बसने जातो आणि तो सुरक्षित जातो की नाही. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांचे टीचर झाले, ड्रायव्हर झाले, वाहन चालक झाले, या सर्वांचीच ती जबाबदारी असते. तर मग आज या महत्त्वाच्या लाईव्हच्या माध्यमातून आपल्यासोबत आहे ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांच्यासोबत आज आपण एक महत्त्वाची चर्चा साधणार आहोत, ज्यामध्ये शालेय विद्यार्थी जर व्हॅनमधून किंवा स्कूल बसमधून प्रवास करत असतील तर त्यांच्यासाठी काही नियमावली आता लागू करण्यात आलेल्या आहेत आणि जर त्याचं पालन तुम्ही करणार नसाल तर त्याच्यावर सुद्धा काय कारवाई होऊ शकते का किंवा काय असेल ती माहिती जाणून घेऊया प्रत्यक्ष ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून. नमस्कार सर, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार नमस्कार.
आज एक नवीन चर्चा सत्रासोबत आपण इथे आहात. खरं तर विषय खूप छान आहे की शालेय विद्यार्थ्यांची जी सुरक्षा आहे त्याच्यावरती आज आपण चर्चा साधणार आहोत. आज कशा पद्धतीने सुरुवात कराल, काय माहिती द्याल?
स्वप्नाली, विद्यार्थी सुरक्षेचा कायदा शासनाने पास केला आहे आणि या विद्यार्थी सुरक्षेमध्ये विद्यार्थ्यांची सगळ्याच प्रकारची, शाळेच्या आतमधली सुरक्षा असो, शाळेच्या बाहेरची सुरक्षा असो, ही संपूर्ण जबाबदारी आता शासनाने त्याला काही गाईडलाईन दिलेत, काही एस ओ पी दिले आहेत. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की विद्यार्थी काही लांबून शाळेमध्ये येत असतात, जे काही वाहनाने येत असतात, म्हणजे बसमधून असतील, व्हॅनमधून असतील, काही रिक्षातून सुद्धा विद्यार्थी येत असतील, काही विद्यार्थी पर्सनल आपल्या आईवडिलांच्या सोबत येत असतात, त्यांचा विषय नसतो. परंतु प्रायव्हेट व्हेकलने जे काही विद्यार्थी शाळेमध्ये येत असतात त्यावेळेला त्यांची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची असते, म्हणून शासनाने त्याला काही गाईडलाईन दिले आहेत. आणि त्याकरता एक विद्यार्थ्यांची, पालकांची, म्हणजे पालक आणि शिक्षक अशी एक परिवहन समिती तयार केली असते. आणि या परिवहन समितीमध्ये शाळेचे सगळे प्रमुख असतील, पालक असतील, त्याचबरोबर जे ड्रायव्हर्स लोक असतील किंवा ड्रायव्हर किंवा मालक असतील, बस चालक वगैरे त्यांचे मालक असतील, ते सगळे लोक त्या समितीमध्ये असतात. आणि या समितीमध्ये असं म्हटलेलं आहे की पहिल्यांदा जर एखादी गाडी विद्यार्थ्यांची, म्हणजे शाळेची बस असो किंवा बाहेर कोणाची असो, ते जर शाळेला विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी करायची असेल तर त्याकरता पहिल्यांदा शाळेची परवानगी घ्यावी लागते. आणि शाळेची परवानगी घेतल्यानंतर मग आर टी ओची परवानगी त्याला लागते. आर टी ओने जर परवानगी दिली तरच ते व्हेकल शाळेसाठी चालू शकतं. हे मोठे व्हेकल्स आहेत, त्याला या सगळ्या गोष्टी करणं गरजेचंच आहे. आता छोटे छोटे व्हेकल्स जे असतात, म्हणजे रिक्षा वगैरे असतात, ह्या हे लोक कधी कधी परवानगी घेत नाहीत, शाळेसुद्धा कळवत नाहीत आणि मग एखादी अनु अनुचित प्रकार घडला, काही एखादी दुर्घटना घडली, एखादा अपघात घडला की मग प्रॉब्लेम निर्माण होत असतो. आणि खऱ्या अर्थाने याच्यामध्ये कसं असतं की विद्यार्थी जेव्हा रस्त्यातून ये जा करत असतो त्यावेळेला शासनाने जे गाईडलाईन दिले त्याच्यामध्ये ज्या खिडक्या असतील त्या खिडक्या बंद असल्या पाहिजेत. समजा रिक्षा असेल तर रिक्षाच्या उजव्या बाजूला हे केलेलं असेल, डाव्या बाजूने उतरायचं असतं. त्याचबरोबर ज्या काही व्हॅन्स वगैरे असतील त्याला सुद्धा ग्रिल लावल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून विद्यार्थ्यांनी हात किंवा मान वगैरे बाहेर जर काढली तर त्याचा अपघात होऊ शकतो. आणि त्याच्या अन्य काही गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी समजून घेऊन या एस ओ पीच्या सूचना दिलेल्या असतात. परंतु होते काय, पालक लोकांचं याच्याकडे दुर्लक्ष होतं.
अगदी बरोबर.
शाळा काय करते, कंपाऊंडच्या आतमध्ये विद्यार्थी आला की त्याच्यावर बरोबर लक्ष असतं, शाळेचं बाहेर सुद्धा लक्ष असतं. बऱ्याच शाळा सगळ्या कोणाची बस वगैरे आहे हे सगळं पाहत असतं. परिवहन समितीची बैठक सुद्धा लागते आणि या परिवहन समितीच्या बैठकीला कोण येतं, तर ज्यांच्या बसेस वगैरे असतात, मोठ्या मोठ्या बसेस असतात, व्हॅन असतात, ते लोक येतात. परंतु छोटे छोटे व्हेकल्स असतात किंवा रिक्षा असतात ते अजिबात शाळेच्या आतमध्ये येत नाहीत आणि त्यामुळे शाळेला सुद्धा कळत नाहीत की ही मुलं कोणत्या वाहनाने प्रवास करतात आणि मग अपघात होतो त्यावेळेला या गोष्टी कुठेतरी पुढे येत असतात. तर तुमच्या माध्यमातून मी सगळ्या पालकांनाच आवाहन करतो की पालक काय करतात, दोन चार पालक त्यांना सोयीस्कर अशा वाहनाने मुलांना पाठवण्यासाठी प्रयत्न करत असतात, परंतु ज्या वाहनाने आपण पाठवणार आहात त्या वाहनाची संपूर्ण माहिती शाळेला दिली आहे का, त्या वाहन चालकाने शाळेची परवानगी घेतली आहे का, तशी माहिती आरटीओला गेली आहे का, या सगळ्या गोष्टी सुद्धा पालकांनी सुद्धा पाहिल्या पाहिजे. शाळेची ही जबाबदारी आहे, शाळेने पाहिलंच पाहिजे. पण बरेच असे काही मीटिंग्स वगैरे असतात, त्या मीटिंग्सला हे रिक्षा चालक वगैरे किंवा अन्य काही लोक येत नाहीत आणि त्याचा परिणाम होत असतो. सगळेच हे नसतात, काही काही लोक चांगले असतात, ते येऊन भेटतात, शाळेमध्ये परवानगी घेत असतात, पण काही लोक भेटत नाहीत आणि मग त्याचा परिणाम होत असतो. त्याच्यामध्ये उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांची सुरक्षा असणं फार गरजेचं असतं. काही रिक्षामध्ये किंवा काही बसमध्ये किंवा काही व्हॅनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ती कपॅसिटी असते, त्या कपॅसिटीच्या पेक्षाही विद्यार्थ्यांची संख्या जास्त, दोन चार विद्यार्थी आपण समजू शकतो, पंचवीस सीटर असेल तर तीस एक विद्यार्थी चालू शकतात, पण पंचवीस सीटरमध्ये पन्नास सीटर जर विद्यार्थी जर भरले, रिक्षा तीन चार मुलं चालतात, त्याची जर दहा पंधरा मुलं जर कोंबली तर त्याचा कुठेतरी प्रॉब्लेम निर्माण होतो.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आणि दरवर्षी आपण अशा दुर्घटना होताना पाहिलेत आणि मग त्याचा परिणाम म्हणून शाळेला म्हणा, संस्थेला म्हणा, सगळ्यांना त्याचा परिणाम भोगावा लागतो आणि मग ती दुर्घटना घडते आणि त्यामध्ये कुठेतरी काहीतरी अनुचित प्रकार घडत असतो. या सगळ्याला जर आळा घालायचा असेल तर सगळ्या पालकांनी सुद्धा, संस्था चालकांनी, त्याचबरोबर शाळेच्या सगळ्या शिक्षकांनी आणि व्यवस्थापनाने आणि पालकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीवर कटाक्षाने लक्ष ठेवा की आपल्या शाळेची मुलं ही कोणत्या वाहनाने जातात, पालकांनीही पाहिलं पाहिजे. जे वाहन आपल्या मुलाला घेऊन जाते ते सुरक्षित आहे का, या सगळ्या गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. आणि याच करता परिवहन समिती आहे आणि त्या परिवहन समितीचे सर्व नियम जर पाळले तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर पालन जर होत नसेल तर त्याच्यावरती आर टी ओ शंभर टक्के कारवाई करू शकतो, कारण गव्हर्नमेंटने तसं म्हटलेलं आहे. आर टी ओला संपूर्ण अधिकार आहेत.
अतिशय महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती आता आपण या ठिकाणी घेत आहोत. जर तुम्ही सुद्धा तुमच्या पाल्याला एखाद्या खाजगी वाहनातून किंवा स्कूल बसच्या वाहनामधून पाठवत असाल शाळेमध्ये, तर त्याच्यावरती काय जे आहे संरक्षण घेण्यासाठी काय काय माहिती पाहिजे आपल्याला ते घेतलेली आहे आपण आता नुकतेच. आणि त्याचबरोबर कॅपॅसिटीचा आपण बोलत आहात सर. कधी कधी असं सुद्धा होतं की एका सोसायटीमध्ये जर कधी पाच सहा विद्यार्थी असतील, दहा पंधरा असतील, तर एकच रिक्षा करतात आणि तिथून ते विद्यार्थी जे आहेत प्रायव्हेट रिक्षा, खाजगी वाहन, तर मग त्यांच्या संदर्भात कसं असेल?
खऱ्या अर्थाने पालकांनी या गोष्टीकडे लक्ष दिले गेलं पाहिजे की मूल सुरक्षित शाळेमध्ये जाणं गरजेचं आहे.
बरोबर.
कसं असतं, पालकांना असं वाटतं की एक रिक्षा कमी खर्चामध्ये परवडते, काही रिक्षा चालकांना असं वाटतं की जास्त मुलं आली तर मला जास्त पैसे मिळतील, अशी भावना कुठेतरी मनामध्ये ठेवतात.
हम्म बरोबर.
पण त्याच्या पाठीमागे ते लक्षात घेत नाहीत की उद्या जर यातनं अपघात झाला, अन्य काही प्रकार घडला तर मुलांचा जीव धोक्यामध्ये येऊ शकतो. या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. तर असं करू नये. जर आपल्याला माहिती की रिक्षाची कॅपॅसिटी किती आहे, व्हॅनची कॅपॅसिटी किती आहे, त्यापेक्षा जर जास्त मुलं असतील तर त्यांनी लगेच शाळेला येऊन सांगितलं पाहिजे की या व्हॅनमध्ये अशी अशी पोरं जास्त कोंबली गेली आहेत आणि त्याच्यामुळे आमच्या मुलांच्या जीवाला धोका आहे, हे सांगितलं गेलं पाहिजे. हे संवादातून किंवा जेव्हा परिवहन समितीची बैठक असेल त्यावेळेला सांगितले गेले पाहिजे आणि त्यातून काहीतरी चांगला मार्ग निघेल. जिथं ओव्हरलोड मुलं भरली जातात तिथे निश्चितपणे त्या ठिकाणी त्या याच्यावर वाहनावर कारवाई करण्यासाठी शाळा प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा काम केलं गेलं पाहिजे.
म्हणजे सर आता समजा एखाद्या रस्त्यावरून चालताना आपण बघितलं, आपल्याला माहित नाही की कुठल्या शाळेचे विद्यार्थी आहे किंवा काय, तर त्याची तक्रार आपण कुठे करू शकतो, काही थोडी माहिती द्याल का?
विद्यार्थ्यांचा समजा जर अपघात झाला तर पहिली गोष्ट त्यांनी शाळेला कळवायचं असतं आणि त्याचबरोबर पोलीस स्टेशन, स्थानिक पोलीस स्टेशन आहे त्यांनाही कळवलं गेलं पाहिजे की एखादी गोष्ट काही अशी घडली तर शक्यतो घडू नये अशी अपेक्षा असते, पण घडल्यानंतर पोलीस आणि शाळे प्रशासनाची मदत पालकांनी घेतली पाहिजे आणि निश्चितपणे परिवहन समितीमध्ये डिस्कस केलं गेलं पाहिजे.
बरोबर, घड घडू नये. बरोबर. तर असे अपघात घडू नये त्यासाठी सुद्धा जर तुम्हाला कुठेही एखाद्या शाळेच्या किंवा स्कूल बसमध्ये जास्त प्रमाणात मुलं दिसत असतील, ती कोंबली गेलेली आहे, मुलं दरवाजातून बाहेर येत आहेत आणि हे असं वारंवार घडतं आहे, तर तुम्ही संबंधित शाळेला बिनधास्तपणे तिथे संपर्क साधू शकता आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकू शकता. तर धन्यवाद सर, खूप महत्त्वाचा विषय खरं तर घेतला.
अजून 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 त्याच्यामध्ये जे मोठं वाहन असतं, समजा बस असेल तर त्या बसमध्ये कॅमेरे लावणे कंपल्सरी केलेलं आहे.
नक्कीच. हा, खूप छान.
त्याचबरोबर त्या बसमध्ये एक लेडी अटेंडंट सुद्धा असली पाहिजे गरजेनुसार, एक असेल दोन असेल. त्यानंतर ड्रायव्हर जो असेल त्याचं चारित्र्य पडताळणी सुद्धा करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ड्रायव्हर असेल, अटेंडंट असेल, त्यांची चारित्र्य पडताळणी केलीच पाहिजे. एखादा मद्यपी जर ड्रायव्हर त्या ठिकाणी असला तर त्याचा विपरीत परिणाम घडू शकतो. हे आपण आज आजच्या मागच्याही काळामध्ये आपण असं पाहिलं आहे की असं काय होतं, मुलींची स्पेशल सुरक्षा असेल तर ती सुरक्षा सुद्धा पाहिली गेली पाहिजे. या सगळ्या गोष्टी पालकांनी सुद्धा पाहिल्या पाहिजेत आणि शाळेने सुद्धा पाहिल्या पाहिजे. हे फार महत्वाचं आहे.
कॅमेराज वगैरे जे आहे कंपल्सरी स्कूल बसमध्ये पाहिजे असं सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. खरं तर ही सगळी जी काळजी आहे शाळांनी सर्वप्रथम घेतली पाहिजे, कारण जे जेवढे पैसे फीज वगैरे जे आहेत पालक देतात तर त्या अनुषंगाने जे आहे सर शाळांना कसं आव्हान करायला आपण?
इथे दोन प्रकारचं असतं. काही शाळेच्या स्वतःच्या बसेस असतात तर काही बसेस या बाहेरच्या असतात, शाळेशी त्याचा काही संबंध नसतो.
बरोबर,
फक्त जर बाहेरची बस असेल तर त्यांनी शाळेची पूर्वपरवानगी घेतली पाहिजे आणि शाळेने परवानगी देताना या सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजेत की यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत का, आणि त्यांचा आरटीओने सुद्धा पाहिल्या पाहिजेत की यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत का. कधी कधी काय होतंय की काही लोक मुजोरगिरी करतात, शाळा प्रशासनाचं ऐकत नाही असं पण दिसतंय. तर असं कुठं असेल तर निश्चितपणे शाळा प्रशासनाने सुद्धा आरटीओला कळवलं पाहिजे की काही मुजोर लोक आहेत ते ऐकत नाहीत, कारण मुलांची सुरक्षेसाठी काही कोणत्याही प्रकारची कमिटमेंट आपण तरी करू शकत नाही. म्हणून सगळ्या पालकांना माझी विनंती असेल आणि शाळेला सुद्धा विनंती असेल की आपण आपले विद्यार्थी ज्या वाहनातून जात असतील त्याची संपूर्ण माहिती आपल्या शाळेकडे ठेवा आणि त्यांना जे आपले नियम आणि अटी असतील ते त्यांना फॉलो करायला सांगा. जर त्यांनी त्या फॉलो केल्या नसतील तर आपण ट्रॅफिक हवालदार असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, आरटीओ असतील, स्थानिक पोलीस स्टेशन असेल, त्यांना निश्चितपणे कळवलं गेलं पाहिजे. कारण विद्यार्थी सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची आहे, त्याकरता कोणत्याही प्रकारचं आपण कमिटमेंट करू शकत नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांची काळजीच घेतली पाहिजे.
अगदी बरोबर. खूप सुंदर आणि अतिशय महत्त्वाचा विषय खरं तर आजचा ही चर्चा रंगलेली आहे इथे. अजून काही महत्त्वाचे विषय जे आहेत आपण शिक्षक आमदार अर्थात आपल्या सोबत आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय खरं तर आज आपण इथे मांडणार आहोत सर. आता नुकतंच जर आपण बघत असाल तर पावसाळी अधिवेशनाला आता सुरुवात होणार आहे. एक शिक्षक आमदार म्हणून आपण खूप काही जे आहे चर्चेसाठी विषय नक्कीच मांडलेले असतील, काढलेले असतील, तर आम्हाला नक्कीच ऐकायचे आहे की काय काय आपण विषय प्रश्न मांडणार आहात यंदाच्या वर्षी.
पहिल्यांदा एक शिक्षक आमदार म्हणून माझं कर्तव्य आहे की शैक्षणिक प्रश्न त्या ठिकाणी राज्यातल्या शिक्षकांच्या हिताचे, विद्यार्थ्यांच्या हिताचे मांडले गेले पाहिजेत. म्हणून अनेक दिवसापासून शिक्षकांचा जो अनुदानाचा प्रश्न आहे त्यासाठी शासनाने जो आदेश काढलेला आहे आणि त्याकरता त्यांचं जे राहिलेलं अनुदान आहे ते त्यांना मिळवून द्या, म्हणजे टप्पा अनुदान आहे, त्रुटी पूर्तता आहे आणि अघोषित शाळा आहे किंवा शेवटच्या वर्गाची पटसंख्या आहे, यांचं जे राहिलेलं अनुदान आहे ते अनुदान त्यांना मिळावं याकरता शासनाच्या मागे आम्ही लागलेलो आहोत. सगळेच आमदार आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शिक्षणमंत्री दादाजी भुसे साहेब आणि अन्य मंत्री जे आहेत ते सातत्याने त्याकरता आम्ही त्यांच्या भेटी घेतल्यात.
आणि आला आम्हाला अपेक्षा आहे की येत्या अधिवेशनात तो प्रश्न सुटेल. दुसरा एक पेन्शनचा प्रश्न आहे, त्यामध्ये सगळ्याच लोकांना, सगळ्याच शिक्षकांना पेन्शन पाहिजे, पण शासनाकडे फार मोठा आकडा गेल्याने शासन त्याच्यावर विचारविनिमय करत नाहीत. पण शासनाने काय केलं की ज्यांची नियुक्ती दोन हजार पाच पूर्वीची आहे आणि ज्यांची जाहिरात आहे अशा शासकीय कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली गेली आहे. त्यातून सव्वीस हजार जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी राज्यातले आहेत त्यांना वगळलेलं आहे, तर त्यांना ती पेन्शन मिळवून द्यावी याकरता प्रयत्न करतोय. समग्र शिक्षा अभियानातील जे काही कर्मचारी आहेत जे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून काम करतात, ज्यांचं वय निघून चाललेलं आहे, त्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायमस्वरूपी सामावून घ्यावं याकरता प्रयत्न सुरू आहे. अर्धवेळ शिक्षकांना पूर्णवेळ करायचा आहे, वाढीव पदावरील शिक्षकांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याचबरोबर तासिकाचं मानधन वाढलं पाहिजे याकरता प्रयत्न सुरू आहे. आश्रमशाळेतली भरती व्हायला पाहिजे, पवित्र पोर्टलची भरती तात्काळ सुरू झाली पाहिजे, शिक्षकेतर कर्मचारी शाळा तिथे प्रयोगशाळा सहाय्यक ग्रंथपाल लिपिक हे असले पाहिजेत, प्राथमिकलाही सुद्धा ही सगळी पदं असली पाहिजेत, याकरता आम्ही प्रयत्न करतो. शासनाने सगळी पदं व्यपगत केली आहेत, पण आमचा प्रयत्न आहे की निश्चितपणे शासनाला सांगून या सगळ्या गोष्टी करून घेतल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर शाळांना लाईट बिल असेल, पाणी बिल असेल किंवा टॅक्स असेल, हा घरगुती दराने दिला गेला पाहिजे, त्याला कमर्शियल रेट लावला जातो, तर ते करायला नको याकरता प्रयत्न करतोय. त्याचबरोबर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा असतील, I T I असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, डिग्री कॉलेज असेल, यांचे अनेक प्रश्न आहेत. ते दरवेळेला मी हे सगळे प्रश्न मांडत असतो, बऱ्यापैकी सगळे प्रश्न सुटत असतात आणि सगळे मंत्री महोदय सुद्धा चांगलं सहकार्य करत असतात. शासन निश्चितपणे चांगला विचार करत असतो, पण काही आर्थिक बाजू असतात, त्या आर्थिक बाजूमुळे काही अडचणी येत असतात. पण आता मला असं वाटतं की शासनाची बाजू चांगली स्ट्रॉंग झालेली आहे, तर ज्या काही आर्थिक बाजू असतील त्या लवकरच सुटतील, मिटतील. आणि याचबरोबर काही स्थानिक इथल्या या ठिकाणचे प्रश्न आहेत, जो अनेक वर्षापासून आपला रेड लाईन आणि ब्लू लाईनचा विषय आहे तोही आपण घेतलेला आहे.
हो, अगदी बरोबर.
तर त्यावर आपण अधिकाऱ्यांशी चर्चा केली, माननीय उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. त्यामध्ये आपली जी उल्हास नदी आहे तिला वारंवार पूर वगैरे येत असतो, तर त्या नदीचं पहिल्यांदा त्या ठिकाणी खोलीकरण करणं, नदीचं पात्र रुंदावणं किंवा सुशोभीकरण करणं, काही डेव्हलपमेंट करायची नदीची ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर शासनाने आपल्या उल्हास नदीचं पाणी जे आहे ते वाया जात आहे, की आपण पाहिलं रायत्याच्या पुढे ते पाणी समुद्राला मिळतंय, तर तेच पाणी लिफ्टिंग करून अन्य ठिकाणी अन्य जिल्ह्यामध्ये पाठवण्याचं प्लॅनिंग केलं आहे. त्यामुळं नदीचा फ्लो आहे तो ऑटोमॅटिकली कमी होईल आणि पूर रेषा जी आहे ती ऑटोमॅटिकली आटोक्यामध्ये येईल. त्याचबरोबर धरणंसुद्धा बांधण्याची सुरुवात केलेली आहे, चांगलाच प्रयोग आहे, त्यामुळे बदलापूरच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उल्हास नदीचं प्रदूषण आहे, ज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक असे घटक सोडले जातात, कंपन्यांकडनं सोडल्या जातात, तर ते सोडले गेले नाही पाहिजेत, याकरता मी यावेळेला विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे. पोल्युशन जे आपल्या बदलापूरमध्ये वारंवार वायू प्रदूषण होत आहे त्याकरता माझा प्रयत्न आहे. आणि भोज धरण जे आपलं आहे कोंडेश्वरला, त्या भोज धरणाचाही विकास झाला पाहिजे. त्या ठिकाणी ते भोज धरण त्या ठिकाणचा गाळ वगैरे काढून पिण्यायोग्य पाणी बदलापूरकरता जर वापरता येईल का याचाही विचार करतोय, त्यासाठी मी तो प्रयत्न करतोय. कोंडेश्वरचं देवस्थान आहे त्याचं सुशोभीकरणासाठी ऑलरेडी तीन कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले, अजून दोन कोटी रुपयाची मंजुरी आपण घेऊन ते सगळं करणार आहोत. आपल्या बदलापूर गावातलं जे मंदिर आहे त्याला सुद्धा पर्यटनाचा दर्जा मिळावा, तीर्थक्षेत्र म्हणून दर्जा मिळावा, नवसाला पावणारा गणपती असं त्या ठिकाणची व्याख्या आहे, तर त्याकरता आपण प्रयत्न करतोय. त्यानंतर आपल्याकडे बदलापूरमध्ये खंदेरी किल्ला आहे, तर त्या किल्ल्याचं सुद्धा डेव्हलपमेंट व्हावं याकरता तिथे त्या वन विभाग आहे थोडासा, तर त्या ठिकाणी बघूया कशा पद्धतीमध्ये काय करता येईल. असे छोटे छोटे अनेक प्रश्न इथले संबंधित जे आरोग्याच्या संदर्भात असतील, शिक्षणाच्या संदर्भात असतील किंवा काही तीर्थक्षेत्र असतील, ह्या विकास करण्याच्या मोठ्या मोठ्या कामांवरती माझं जास्तीत जास्त लक्ष असणार आहे. आणि कोकणातल्या शाळा असतील, महाराष्ट्रातल्या शाळा असतील, यांना विकास कसा करता येईल याचा प्रयत्न करतो. मागच्या माझ्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये मी दहा कोटीचा फंड कोकणातल्या सर्व अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळा आपण पूर्णपणे डिजिटल केलेल्या आहेत. एकही शाळा आता डिजिटल विना राहिले नाही, सगळ्या शाळा डिजिटल केल्या आहेत. आणि त्याचबरोबर माननीय तत्कालीन पालकमंत्री पाल पालघर आणि सिंधुदुर्गचे रवींद्र चव्हाण साहेब होते, त्यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण पालघरमधल्या शाळा ज्या आहेत त्यांना चार कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले आणि अनुदानित शाळा सगळ्याच्या सगळ्या आपण सौर ऊर्जेवर चालणाऱ्या केलेल्या आहेत. तसं सिंधुदुर्गमध्ये सुद्धा केलेले आहेत. वीस कोटी रुपयाचा फंड मी शाळांसाठी आत्तापर्यंत अवेलेबल करून दिला आहे या अडीच वर्षामध्ये. आणि अजूनही सी एस आर फंडातून वगैरे इकडनं कुठून कुठून पैसे मंजूर होतील त्यानुसार शाळांना आपण हे करणार आहोत. त्याचबरोबर कुलगा बदलापूर नगरपालिका असेल, अंबरनाथ नगरपालिका असेल, त्यांना सुद्धा आपण टीव्हीचा संत ई लर्निंगचं साहित्य चार कोटीचं अवेलेबल म्हणून चोवीस कोटीचं साहित्य आपण अवेलेबल करून दिलंय. आणि यावर्षी पण मोठ्या प्रमाणामध्ये शाळांसाठी, शाळांच्या विकासासाठी चांगलं काम कसं करता येईल यासाठी प्रयत्न करू. उद्या सुद्धा ग्रामविकास मंत्री गोरे साहेब येणार आहेत, त्यांच्यासमोर सुद्धा जिल्हा परिषद शाळा असतील, नगरपालिका शाळा असतील, तिथल्या शिक्षकांचे प्रश्न त्यांच्याकडे आम्ही डिस्कस करणार आहोत. आणि शिक्षण, विद्यार्थी, शिक्षक यांना लागणाऱ्या पायाभूत सुविधा कशा देता येईल याकरता माझा प्रयत्न असेल. त्याकरता अधिवेशनात सुद्धा मी वेगवेगळे प्रश्न उपस्थित करणार आहे.
वेगवेगळे प्रश्न म्हणजे एक शिक्षक म्हणून जी पुढची दूरदृष्टी असते, खरं तर त्या अनुषंगाने तुम्ही काम करत आहात. खूप अभिमान वाटतो की तुम्ही बदलापूरचे शिक्षक आमदार, म्हणजे आमचे आमदार जे आहेत, शिक्षक आमदार हे बदलापूरचे आहेत. खूप छान सर. ऐतिहासिक, भौगोलिक आणि वैज्ञानिक तिन्ही दृष्टिकोनाने तुम्ही विचार केलेला आहे. खरं तर हे जे प्रश्न काढायला कशा अनुषंगाने तुम्ही तयारी केली किंवा कशा पद्धतीने मेहनत घेतली एवढे सगळे प्रश्न काढायचे?
रोज हे सगळं काम करत असतो. तुम्ही आज बघितलं की रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी किमान या ठिकाणी तुम्ही सकाळी जर आला असतात तर दोन तीनशे लोक मला विविध प्रकारचे प्रश्न घेऊन येत असतात.
बरोबर
मी या अडीच वर्षामध्ये दहा हजारापेक्षा जास्त प्रश्न शिक्षकांच्या मार्गी लावले, वैयक्तिक प्रश्न.
बरोबर,
एकशे अडतीस अनुकंप तत्वावरच्या मी मान्यता मिळवून दिल्या. अनुकंप तत्व म्हणजे की एखादा कर्मचारी शिक्षक असेल किंवा शिक्षकेतर कर्मचारी असेल तो एक्सपायर झाला तर कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपले शिक्षक शिक्षकेतर बांधव दगावले होते, तर त्या कुटुंबामध्ये त्यांच्या वारसांना नोकरी मिळवून देण्याचं काम आपण केलं आहे. त्यांना कोणत्याच प्रकारचं आर्थिक साधन नव्हतं, अशा लोकांना आपण नोकऱ्या मिळवून दिल्या आणि त्यात तर मला खूप मोठं समाधान आहे. या दहा हजार कामांमध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं काम मी केलं आहे. आणि हे करताना विविध प्रकारच्या संघटना असतील, संस्थेच्या असतील, मुख्याध्यापकांच्या असतील, शिक्षक असतील, शिक्षकेतर वारंवार मला भेटत असतात आणि मी स्वतः शिक्षक असल्याने मला या सगळ्या गोष्टी माहीतच आहेत. म्हणून दर अधिवेशनामध्ये काही ना काहीतरी आपल्या शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचा माझा प्रयत्न असतो. खरं आता अजून एक मला त्यातून काम करायचं की शिक्षकांना जी अशैक्षणिक कामं दिली जातात हा प्रत्येक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे.
अगदी बरोबर,
त्याकरता शासनाने आदेश पण काढला आहे. सभागृहात मी मागच्या वेळेला आवाज उठवला होता तरी तो जी आर काढलेला आहे, परंतु सध्या नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत म्हणून त्यांना बीओलचं काम सध्या लावलं जातं. तर आम्ही थोडं समजून घेत असतो, पण जर सगळेच्या सगळे शिक्षक त्या ठिकाणी बीओला ड्युटीला गेले तर विद्यार्थ्यांना शिकवायचं कोणी? म्हणून आम्ही शासनाला विनंती केली की तुम्ही बेरोजगार लोक भरपूर आहेत, तरुण आहेत, त्यांची पॅरलल आपण जर फळी जर उभी केली तर शिक्षक निश्चितपणे त्यातून मुक्त होतील. म्हणजे शाळेची गुणवत्ता सुद्धा टिकून राहिली पाहिजे ना.
खूप महत्त्व,
आज सीबीएसई पॅटर्न सुरू झालेलं आहे, राज्यामध्ये आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना पुढे न्यायचं आहे, केंद्राच्या धर्तीवर सगळीकडे आपल्याला कॉम्पिटेटर्स तयार करायचे असतील तर विद्यार्थ्यांना शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या व्यतिरिक्त अन्य कोणतेही काम नको अशी आमची मागणी आहे. काही तांत्रिक अडचणी आहेत दुसऱ्या अन्य गोष्टीत, त्याही आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत.
खूप विचारपूर्वक आणि अतिशय महत्त्वाचा विषय मांडलेला आहे सर. खरंच इलेक्शन लागलं, निवडणुका लागल्या की पालकांना सुद्धा ही भीती असते की कशाला शाळेत पाठवायचं मुलांना, कारण शिक्षक जे आहेत ते निवडणुकांसाठी बाहेर पडलेले आहेत असं. खरंच तुमच्या सगळ्याच प्रयत्नांना, सगळ्या प्रश्नांना जे यश मिळो अशीच अपेक्षा करतो. शैक्षणिक धोरणाबद्दल काही बोलणार आपण आता की?
नवीन शैक्षणिक धोरण सुद्धा सुरू झालेलं आहे. सीबीएसई पॅटर्न या वर्षापासून सुरू झाले आहे.
बरोबर,
नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्यांना कृतीतून शिक्षण द्यायचं आहे. आता आपण पहिलीचं पुस्तक जर पाहिलं तर मुलांकडनं अधिक काम करून घ्यायचं, शिकवण्याचं कमी प्रमाण असेल शिक्षकाचं, पण विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त काम केलं गेलं पाहिजे. विद्यार्थी आता आपण लहान होतो त्यावेळेला आपल्याला घोकंपट्टी हाच विषय असायचा, वाचणं, पाठांतर करणं आणि लिहिणं. आता तसं नाही आहे, विद्यार्थ्यांनी करायचं आहे.
म्हणजे विद्यार्थ्यांना ऑलरेडी विद्यार्थ्यांकडे नॉलेज भरपूर आहे, विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टी, आता मुलं चंट म्हणतात आपण नाही, म्हणजे शार्प झालीत मुलं सगळ्या, आता मोबाईल टी व्ही वगैरे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वापरायला लागलेत.
शार्प झाली.
मोबाईलचाही अतिरेक व्हायला आहे. आम्ही तर सगळ्यांना सांगतो की मुलांनी मोबाईलचा अतिरेक करू नये याकरता आमचा प्रयत्न चालू आहे. टी व्हीचाही वापर कमी कामापुरता झाला पाहिजे. तर नवीन शैक्षणिक धोरण आहे हे मुलांना त्यांना भविष्यामध्ये घडवण्यासाठी आत्तापासूनच त्यांच्या लहान वयापासूनच त्यांना सुरुवात करत आहे. पुढे ते जेव्हा सातवी आठवीच्या वर्गात जातील तेव्हा त्यांना काही असे विषय असतील की त्या विषयातून भविष्यात त्यांना त्याची आवड निर्माण होईल. म्हणजे एक विद्यार्थी जेव्हा शिक्षणातून बाहेर पडेल त्यावेळेला तो कुशल एक चांगला एक चांगला नागरिक बनेल, त्याला स्वतःचा व्यवसाय उभा करता येईल, देशाला बळकटीकरण करता येईल, अशा प्रकारचं या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे. अजून आम्ही एक स्वतः मी यावर्षी प्रयोग करतोय की विद्यार्थ्यांनी बघा त्यांच्याकडे आता पाहिलं की थोडी मुलं चिडचिड वगैरेपणा करतात, रिस्पेक्टने पालकांशी बोलत नाहीत.
अगदी बरोबर.
पण मी माझ्या स्वतःच्या शाळेमध्ये सगळ्यांना सांगितलं की पहिले विद्यार्थ्यांनी देवाला नमस्कार करायचा, रोज शाळेत येताना आईवडिलांना नमस्कार करायचा आणि वर्गात आल्यानंतर शिक्षकांना नमस्कार करायचा. आणि शिक्षकांना नमस्कार करून वर्गात जायचं, नम्रतेने बोलायचं, कोणताही अपशब्द वापरायचा नाही, त्यांच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवायचं, चुकला तर समजून सांगायचं, किंवा मग जर जास्त चूक झाली तर पालकांशी संवाद साधून त्याला कसं सुधारता येईल याकरता यावर्षी हा प्रयोग मी माझ्या शाळेत तर करतोय. अन्य ठिकाणी पण मी सांगितलंय की मुलांकडे आता लक्ष दिले गेलं पाहिजे. मुलांच्या वागण्यात बोलण्यात खूप फरक पडलेला आहे. त्या मुलांना संस्कार लावणं, संस्कारक्षम शिक्षण लावणं फार महत्त्वाचं आहे. मी आमच्या शिक्षकांना सूचना दिली की एखादा धडा कमी शिकवा, पण मुलाला बोलायला, चालायला, वागायला कधी कमतरता पडून देऊ नका. प्रत्येक आईवडिलाची अपेक्षा असते, त्या अपेक्षेप्रमाणे मुले घडलं पाहिजे आणि तसा प्रयोग या वर्षापासून सुरुवात झाली आहे.
खूप छान, धन्यवाद सर. खूप सुंदर खरं तर आज संपूर्ण मुलाखत जी आहे आपल्याला महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करायला मिळाली, जसे की सुरक्षा व्हॅन, व्हॅनमध्ये जर तुम्ही मुलांना पाठवत असाल तर कुठली सुरक्षा घेतली पाहिजे. त्यानंतर आपण नवीन शैक्षणिक धोरण याबद्दल सुद्धा माहिती घेतली. त्याचबरोबर आता पावसाळी अधिवेशन लागणार आहे आणि त्या अधिवेशनामध्ये खरं तर महत्त्वाचं म्हणजे बदलापूरचा शैक्षणिक विकास यावरती अनेक असे प्रश्न आपल्याला बघायला मिळाले. तर ही संपूर्ण मुलाखत तुम्ही नक्कीच बघा आपले बदलापूर वृत्तवाहिनीवरती. आजचा संवाद तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्कीच सांगा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. अजून काही बोलणार सर?
बदलापूरमधल्याच म्हणजे शिक्षणाच्या बरोबर बदलापूरमधल्याच नाही तर संपूर्ण कोकण रिजन जो माझा मतदारसंघ आहे, जिथे जिथे लोकांनी मला एखादी समस्या सांगितली, मग तो त्या ठिकाणच्या निसर्गाचा असेल, प्रदूषणाचा असेल, भौगोलिक परिस्थितीचा असेल, अति काही प्रॉब्लेम्स असतील तेही असतील, त्याच्या संदर्भात सुद्धा मी आवाज उठवण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. नक्कीच.
त्या त्या ठिकाणी सुद्धा काम करणार. म्हणजे मी नुसतं बदलापूरच नाही, मी कोकणाचा आमदार असल्याने कोकणातील सगळेच प्रश्न, पण पहिल्यांदा प्राधान्य हे शिक्षणाला आणि शिक्षणाच्या बरोबर आमदार म्हणून माझी जबाबदारी म्हणून सामाजिक जे प्रश्न असतील, मध्ये पाण्याचे असतील, आरोग्याचे असतील, शिक्षणाच्या बरोबरचे अन्य काय असतील, तेही सोडवण्याचा माझा प्रयत्न असेल.
सगळे. नक्कीच. नक्कीच.
अ, अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका सरांनी ते सांगितलेली आहे की जरी मी बदलापूरचा असलो तरी सुद्धा आमदार जो आहे शिक्षक आमदार आहे आणि त्याचमुळे फक्त बदलापूर पुरता मर्यादित विषय न ठेवता मी संपूर्ण जे आहे सगळ्यांचाच विचार करून इथे प्रश्न जे आहे येणाऱ्या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये हे मांडणार आहे. तरी सुद्धा सर आम्हाला पुन्हा अभिमान आहेच की तुम्ही नाही म्हटलं तरी बदलापूरचे आहात यामुळे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे आपला, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर मग भेटूया अशाच छान लाईव्ह सोबत आणि छान अशा माहितीसोबत पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.
ओके.